श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 16 एप्रिल. आजचे बोधवचन. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. श्रीराम. गंपू नाना चिंतोपंतांना म्हणतात, राम राम चिंतोपंत, राम राम. आपलीच वाट पाहत होतो. का हो, आश्चर्याने काय पाहताय असे? चिंतोपंत म्हणतात, गंपू नाना रोजचा नमस्कार सोडून आज एकदम राम राम का? म्हणून थोडं नवल वाटलं. अहो पंत, रामदासांचा दासबोध वाचतोय, त्याचा हा परिणाम. ते असो, संतस्तवन समासातील या ओव्या पहा. सद्वस्तू संतसंगे स्वानुभवे कळो लागे, त्याचा महिमा वचनी सांगे ऐसा कवणू. समर्थ पुढे म्हणतात, संत आनंदाचे स्थळ, संत सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. नाना तुकाराम म्हणतात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे. हो, आणि तुकाराम असंही म्हणतात, काय पंत, नाही संतपण मिळत ते हाटी, हिंडता कपाटी राणीवनी. पण नाना, हे संत आपण ओळखायचे कसे? ते आपल्यासारखेच असतात ना. चार भुजा, सहा भुजा, दशभुजा असे देवासारखे नसतात. शिवाय असंही म्हणतात की संतांची जात पाहू नये, त्यांचे वय पाहू नये, लौकिक विद्या पाहू नये, भाषा, रूप, रंग पाहू नये, त्यांचा प्रपंच आणि नातलगही पाहू नयेत. मग संत ओळखायचे कसे ते सांगा. बाह्यरूपापेक्षा त्यांचं अंतरंग जाणता यायला हवं, असा याचा अर्थ.
पंत, ते अंतरंग जाणल्याशिवाय, त्यांना शरण गेल्याशिवाय साधकाला गती नाही. सद्गुरू हे संतच असतात. संतच साधकाला आत्मज्ञान प्रदान करतात. शिवाय नाना, संत हे भगवंतापेक्षाही साधकाला जास्त जवळचे आहेत. संत ओळखल्याशिवाय भगवंत ओळखता येणार नाही आणि संत कृपेशिवाय भगवंत कृपा होणार नाही. गंपू नाना चिंतोपंतांना म्हणतात, दुसरं असं, भगवंत स्वयंभू, सूक्ष्म, सर्वव्यापी आणि विशाल आहे. संत आधी देहात असतात. देहभाव टाकून देहातीत अवस्थेत भगवत रूप होण्यासाठी केवढे कठोर कष्ट मानवी जीवाला उपसावे लागतात याची कल्पना भगवंताला नाही, पण संतांना असते. म्हणून संत हेच आपल्याला जाणू शकतात. नाना, असं पहा, विशाल महासागर जागा सोडत नाही. गंगेला तो पोटात घेतो, पण ती गंगा आदळत आपटत जीवाच्या आकांताने त्याला भेटायला येते. तिच्या कष्टाची कल्पना सागराला नसते. गंपू नाना म्हणतात, बरोबर आहे पंत. भगवंतापेक्षा संत आपल्याला जवळचे. तर्कशुद्ध रीतीने संतांना ओळखता येईल का ते पाहू. माणसाच्या काय किंवा कोणत्याही जीवाच्या जाणीवेच्या काही मूलभूत प्रेरणा असतात, त्यानुसार जीव जगतो. बरोबर आहे नाना. आहार, निद्रा, भय, मैथुनमच या चार प्रेरणा प्रत्येक जीवाला असतात. माणसाला मात्र बुद्धीची आणि विचारशक्तीची विशेष देणगी असते. माणसाला हसता येतं, बोलता येतं, त्याला काळाचं भान असतं. मी माणूस आहे हे ज्ञान असतं. मूलभूत चार प्रेरणांपेक्षा बुद्धी त्याला अधिक ज्ञान देते. गंपू नाना म्हणतात, पंत, या बुद्धिबळावर दृश्य विश्वाचं ज्ञान जो मिळवतो तो विज्ञान पंडित किंवा शास्त्रज्ञ. अध्यात्म क्षेत्रात अदृश्य आत्मस्वरूपाचं ज्ञान बुद्धिगम्य नाही, ते बुद्धी पलीकडे आहे. सूक्ष्म आत्मज्ञानासाठी विचाराने बुद्धी अधिक सूक्ष्म करायला हवी. तिला प्रतिभा म्हणतात. प्रतिभेने कवी, लेखक, कलावंत, शास्त्रज्ञ नवनिर्मिती करतात, पण प्रतिभेने आत्मज्ञान मिळत नाही. प्रतिभेपेक्षा अधिक विशाल आणि सूक्ष्म अशी जी प्रज्ञा ती ऋतंभरा.
ही जागी झाली की आत्मज्ञान होते. नामस्मरणाने त्या शक्तीजवळ हळूहळू जाता येते आणि संतांचे अंतरंग जाणायला मदत होते. अशा नामस्मरणाचे अनुसंधान हेच संत ओळखण्याचे एकमेव साधन आहे. ते साधले तर संत ओळखता येतील. त्यांच्या संगतीने जीवन धन्य होईल. संत ओळखायला आपल्यामध्ये थोडे तरी संतपण यायला हवे. ते नामस्मरणाने येते. म्हणून संत ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.